आहे की तिथे असं कुठेच नाही की तिथे स्वामी नाहीये. हा मार्ग पोहोचवण्याचं कार्य आहे. असं सर्वांच्या सद्बुद्धी प्राप्त कार्यक्रमाला त्या महाप्रसादाचा वेळ. दत्ताची पालखी निघालो घेऊन, दत्ताची हालो घेऊन, साई लाभली पुण्याई म्हणून झालो शांत मायमते पहाटे चालकी निघालो घेऊन पालखी. आम्ही भाग्यवान, आम्ही भाग्यवान, आनंद. दत्ताची पालखी झुलते हळूच, दिसते समोर मोर नरसोबा. जागेवर उठणार नाही. आता बाहेरचे लोक जेवल्याशिवाय तुम्हाला जेवण. माझा मुलगा वीर खारेवार हा रोज रांगोळी त्याची, प्रत्येक देवांची रांगोळी त्याने काढली आहे. सुसंस्कार माझ्या लेखन घडावं. 10वीचं वर्ष असताना सुद्धा कुठे आहे?
धन्यवाद सर. असतात म्हणजे जिथे महाराजांचा आशीर्वाद खूप मोठ्या प्रमाणात उपजत आहे. हा सावलीसारखा वीर सरांच्या संस्कारात घडत आहे. रोज त्याने खूप सुंदर रांगोळ्या आपल्या दरबारात काढल्या. त्यासाठी आपल्या निर्मलाताई सोनोने, निर्मलाताई पुंडलिकराव सोनोने ह्या त्याचं बक्षीस देऊन त्याला आणखी त्याच्या प्रयत्नांना उभारी देत आहे आणि त्याला पुढे आणखी कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करीत आहे. आपण सर्वांनी वीरसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या ही विनंती.
आणि जेवायला जाण्यासाठी महाप्रसादाला तिकडनं जावं, पण बसून द्यायचं आहे. पण 11 जोडपे बसल्याशिवाय अन्न वाढण्याचा प्रयत्न होऊ नये याची दक्षता बाळावी. तर तुम्ही शुभम रोहिणी कोरडे, अतुल पाटील, अण्णा चोरमारे, चोरमारे जोडीन जायचं तिथे. पूजा प्रवीण भारती, पुन्हा एकदा प्रमोद देशमुख, संकेत तळेकर, राजेंद्र रसपुते.
पाण्याचं नियोजन, पाण्याच्या जारसाठी इकडे एखाद दोन जण नियोजन करा पटकन.
बघा, सक्षम महिला सेवेकरी सक्षम आहे, म्हणजे याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. पण पोटभर जेवायचे, न गप्पा मारता जेवायचे. लोक खूप जण बाहेर थांबलेले, सावकाश जेवा कृपा करून. तर त्यांनी एक ग्रुप तयार करायचा आहे. सरस्वती शेळके कुठे आहेत? हा.
पत्रकार.
हा, चला चला इकडून या. पाठीमाग बाप.
कीर्ती करी तुम्ही करून घ्या. कोण भाजी वाटतं कुठे नाही आता. आणि बघा इथे कोण होतं वाटणारं भाजीवाल्याला रोडवर उभ्या केलेल्या आहेत. कृपा करून हात जोडून सहकार्य करा. स्वामी सेवेकरी आहात तुम्ही, फक्त गाडीची पार्किंग तुम्ही आतमध्ये करा.
हा विषय तुम्ही आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा पोहोचवला पाहिजे की हिंदू संस्कृती जी आहे आपली हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी आपल्या देवाचं धर्माचं नामस्मरण करणं आणि हा धर्म टिकून ठेवणं आणि या धर्मावर जे जे कोणी अतिक्रमण करू पाहतं त्याला पराजित करणं हे विषय आपण आपल्या गावात आपल्या घरापर्यंत पोहोचवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रकाशित होईल असं मला स्वतःला वाटतं. हा धार्मिक कार्यक्रम आहे. धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण याच गोष्टीचा पुन्हा पुन्हा आपण नामस्मरण करावं आणि आता जेवढा या ठिकाणी जनसमुदाय जमला यापेक्षाही पुढच्या काळात जास्त जनसमुदाय या क्षेत्रात कसा येईल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावं अशा प्रकारची मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. आणि आपण मला या ठिकाणी येण्याची, आमचा सत्कार करून आम्हाला बोलण्याची संधी दिली याबद्दल गुरुजी आणि आपल्या सर्व सेवेकऱ्यांचा मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अनंत कोटी ब्रह्मानायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, परमपूज्य मोरेदादा, परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार मुद्रा, सर्व सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. माऊलींच्या आदेशानं दिंडोरी दरबाराच्या वतीनं भोकरदन शहरात गेल्या 9 तारखेपासून दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सोहळा, सप्तदिन सामूहिक गुरुचरित्र पारायण पठण सेवा 811 लोकांनी सेवा रुजू केली आहे. या सेवेतून मनामध्ये परिवर्तन होऊन संस्कार घडावेत या गोष्टीसाठी आज दत्त जयंतीनिमित्त आज सांगता आहे आणि महाप्रसादासाठी आपण विविध भागातून खेड्यापाड्यातून लोक आले आहेत आणि हा मार्ग अध्यात्म विज्ञान जोडून केलेला आहे. 18 विभागातून हा मार्ग कार्य करत आहे. त्याकरता सर्व गावकऱ्याच्या वतीने सर्वांना विनंती आहे की आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.